जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण
हरी, जय जय राम रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी,
रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी.
सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी,
बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी.
म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
म्हणून विठ्ठले आवडी, म्हणून विठ्ठले आवडी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
सर्व सुखाचे आगर,
सर्व सुखाचे आगर,
सर्व सुखाचे आगर,
सर्व सुखाचे आगर.
बाप रखुमादेवी वर, बाप रखुमादेवी वर, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
बाप रखुमादेवी वर, बाप रखुमादेवी वर, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा. ज्ञानाचा, ज्ञानाचा, ज्ञानाचा सागर, ज्ञानाचा, ज्ञानाचा, ज्ञानाचा सागर.
सखा माझा ज्ञानेश्वर, सखा माझा ज्ञानेश्वर, ज्ञानाचा, ज्ञानाचा, ज्ञानाचा सागर, ज्ञानाचा, ज्ञानाचा, ज्ञानाचा सागर.
ज्ञानाचा, ज्ञानाचा, ज्ञानाचा ज्ञानाचा, ज्ञानाचा सागर, सख माझा ज्ञानेश्वर, सख माझा ज्ञानेश्वर, सखा माझा ज्ञानेश्वर.
असता पाठी राखा. श्री गुरु सरीखा असता पाठी राखा. श्री गुरु सरीखा असता पाठी राखा. इतरांचा लेखा कोण करे? इतरांचा लेखा कोण करे? श्री गुरु सरीखा असता पाठी राखा. इतरांचा लेखा कोण करी? इतरांचा लेखा कोण करी?
परमात्मा या ठिकाणी असणाऱ्या सवंगड्याला सांगतात, ज्याला पोटभर जीवनामध्ये तृप्ती करून घ्यायचे आहे ना, ज्याला तृप्तीचा ढेकर द्यायचा आहे ना, त्याला संताच्या माग, देवाच्या माग जावं लागणार आहे. देव आणि संत हे वेगळे नाहीत बरं का मायबापाओ. देव ते संत, देव ते संत, निमित्त त्या प्रतिमा. या विश्वामध्ये, या भुवनामध्ये देव आणि संत वेगळे नाहीत, पण संत भगवंत हे जीवनामध्ये माणसाला समजणं महत्वाचं आहे. देव कोणाला म्हणायचं, कोणत्या देवाची सेवा करावी. तुकोबाराय म्हणतात, हेंदरी सेंदरी दैवते कोण पूजिते देखिते. उग म्हणले मशानातल्या देवाला जाऊन भजत जर राहिला तर आपल्याला काय पोटभर भेटणार आहे का? हा? जे आपुल्या पोटाशी रडते सीते मागते अवदान. मला सांगा, तो देव सांगितलेले आहेत. म्हणून भक्ती करत असताना माणसाने कोणत्या देवाला शरण जावं हे माणसाला समजलं पाहिजे. जो असणारा परमात्मा आहे, जो पूर्णतम पूर्ण परमात्मा, जे पूर्ण अवतार आहे, पूर्णतम अवतार आहे, तो आहे अवतार श्रीकृष्ण. राम आणि कृष्ण हे पूर्ण आणि पूर्णतम अवतार आहेत. माणसानं देवाला शरण जर जायचं असेल ना, तसे भागवतामध्ये देवाचे 10 अवतार सांगितले. मत्स्य, कच्छ, वराह, नरसिंह, वामन, परशुराम, राम हे अवतार आहे. पण आपला जर उद्धार करून घ्यायचा असेल, आपल्याला जर पोटभर खायचं जर असेल, तर आपल्याला रामकृष्ण या देवाशिवाय जर आपण जर
हृदय मंदिरी स्मरकारे, हृदय मंदिरी स्मरकारे,
हृदय मंदिरी स्मरकारे,
हृदय मंदिरी स्मरकारे, रामकृष्ण नामे
ही दोन्ही साजेरे,
रामकृष्ण नामे हे दोन्ही साजिरी.
आवाज
नामे ही दोन्ही साजिरी,
रामकृष्ण नामे हे दोन्ही साजिरी.
हृदय मंदिरी स्मरकारे, हृदय मंदिरी स्मरकारे,
हृदय मंदिरी स्मरकारे, हृदय मंदिरी स्मरकारे. आपल्या हृदयामध्ये राम आणि कृष्ण हे सतत असले पाहिजे. आणि म्हणून कोणत्या देवाच्या पाठीमागं जावं हे माणसाला समजलं पाहिजे. कोणत्या देवाच्या पाठीमागं जावं, कोणता देव बोलवतोय. आता काही काहींना वाड्यातले देव सुद्धा बोलवतात भूत, पण कोणत्या देवाच्या मागं माणसाने जावा आणि कोणता देव बोलवतोय. आता आषाढीचा सोहळा झाला, विठुराया सगळ्यांना बोलवत होता, अरे मी तुमची वाट पाहतोय रे, वाट पाही उभा भेटीची आवडी, कृपाळोता तळी होता वेळ, आषाढी कार्तिकी विसरू नका मज, सांगतसे गुंज पांडुरंग. अरे तुम्ही जाता गावा हुरहुर माझ्या जीवा. तो असणारा विटेवरचा परमात्मा सांगतो, तुम्ही गावाला जर गेला ना, अरे मला हुरहुर होतय रे. हा, म्हणून तुम्ही आषाढी कार्तिकीला विसरू नका. तो तुमची आमची वाट पाहतोय, तो तुम्हा आम्हाला बोलवतोय, या रे या रे, याल तरी या रे लागी, तुम्ही माझ्या अवघे माझ्या मागे मागे. आणि जर आपण जर मागे मागे जर गेलो तर तो परमात्मा तुम्हा आम्हाला पोटभर देतो. अभंगाचं दुसरं चरण.
आजी देतो पोट भरी, हो आजी देतो पोट भरी, आजी देतो पोट भरी, हो आजी देतो पोट भरी, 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 आजी देतो पोट भरे, हो आजी देतो पोट भरे, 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 आजी देतो पोट भरे. पुढे म्हणाल तोवरे, पुढे म्हणाल तोवरे, आजी देतो पोट भरे, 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 आजी देतो पोट भरे.
पोट भरी. देव म्हटले, देवाच्या जर पाठीमाग जर आपण जर गेलो ना, आज देतो पोट भरी, आज देतो पोट भरी. पहा ना माझ्या उपमन्यूचं आख्यान. उपमन्यू बाळ, अहो 5 वर्षाचं बाळ हो, अहो वाटीभर दूध मागण्यासाठी ज्यावेळेस त्यानं देवाचा धावा केला ना, त्या उपमन्यूची घरची परिस्थिती अत्यंत गरिबीची होती. मला सांगायला कथाभाग इतका वेळ नाही. आईनं सांगितलं, तुला जर पोटभर जर दूध खायचं असेल ना बाळा, त्या देवाला दूध माग. तो उपमन्यू देवाच्या पाठीमागे गेला, देवाचा धावा करू लागला. असणारा ब्रह्मांडाचा मालक प्रसन्न झाला आणि त्या उपमन्यू पुढे उभा राहिला देव. उपमन्यू बाळा, अरे ब्रह्मांडाचा चालक मालक मी आलोय, माग काय मागायची? तर त्या बाळानं देवाला सांगितलं, मला वाटीभर दूध हवं आहे. अहो देवानं वाटीभर दूध दिलं नाही तर दुधाचा क्षीर सागर सागरच देऊन टाकला. पुरे म्हणाल तोवरी, माघा दूध मागितल्यासाठी अवघी क्षीराब्धीची करुणी वाटी उपमन्य पुढे दुर्जटी ठेविली जैसे. म्हणजे त्या उपमन्य पुढे दुधाचा सागर मांडला. किती दिलं व? पुरे म्हणाल तोवरी. माझा असणारा सुदामा ब्राह्मण दुःखे दरिद्री पिढीला. सुदामदेव गरिबी परिस्थिती होते, भगवंताचं चिंतन करत असायचा. पण तोच सुदामदेव ज्यावेळेस माझ्या असणाऱ्या भगवान श्रीकृष्णाक मुष्टीभर पोहे घेऊन या आला, त्या परमात्म्याच्या भेटीला आला, मग मात्र त्याचा शुद्ध भाव देखोनिया गाव सोनियाचा दिला. किती सोनं दिलं? गिऱ्यामध्ये दिलं का? गाव अख्खा सोन्याचा करून टाकला माय बापाऊ. पुरे म्हणाल तो वरी. मी थोडं बाहेर येऊन सांगतोय बरं का, काल्याच्या अभंगातून परत बाहेर येऊन सांगतोय. देव किती देऊ शकतो? देवानं जर द्यायचं ठरलं ना तर म्हणतात ना, देणाऱ्याचे हात हजारो, दुबळे माझी जोडी. आणि म्हणून माणसाने असं म्हणत नाही देवानं मला काय दिलं नाही, काय नाही दिलं. अरे तो देवाला काय दिलं हे आधी तपास. माणसं म्हणतात देवाने कसं मला असं ठेवलं, माझ्यावरच काय हे असं दुःख.
माणसानं कधीही आत्मपरीक्षण केलं पाहिजे. आता MD doctor आहेत, MD doctor जर गेलं, MD doctor तुम्हाला गेल्या गेल्या सुई टोचीत नाही, तुम्हाला रक्त काढून द्या म्हणतात, तुमची लघवी तपासणी, रक्त तपासणी, आजाराच्या मुळाशी जात्यात. तसा आपण आपल्या असणाऱ्या दुःखाचं कारण शोधलं पाहिजे. आपल्या जीवनामध्ये वाट्याला आलेलं दुःख का आहे आणि हे दुःख निवारण करण्यासाठी आपण काय केलं पाहिजे याचा इलाज आपल्याला समजला पाहिजे. मायबापाऊ, देवानं द्यायचं ठरलं, देव किती देईल याचं सांगता येत नाही. आता मला तिकडं त्या विषयाकडे जायचं नाही, मला पुढे सरकायचं. देवानं द्यायचं ठरवलं तर देव किती देतो, आजी देतो पोट भरी. ते गोपाळांना दिलं, पुरे म्हणाल तो वरी. पण म्हणले पोटभर खाण्यासाठी करावं काय लागतं? अभंगाचं तिसरं चरण.
हळू हळू चाला, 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 हळू हळू चाला. कोणी कोणाशी न बोला, कोणी कोणाशी न बोला, आजी देतो पोट भरी, देतो पोट भरी. कोणी कोणाशी न बोला, कोणी कोणाशी न बोला, आजी देतो पोट भरी, आजी देतो पोट भरी, पोट भरी.
पोटभर खाण्यासाठी तुकोबाराय म्हणतात, ज्याला पोटभर खायचंय ना त्याला वर्म सांभाळावं लागणार आहे. आणि ज्याला वर्म सांभाळता येत नाही ना मग त्याला आत जाऊन बसावं लागतंय. माणसाला कोणत्या गोष्टीचं तुका म्हणे आम्हा कळले त्याचे वर्म, आम्हाला वर्म कळाले साधू संत म्हणतात. आणि माणसाला वर्म समजलं पाहिजे. ज्याला आयुष्यात मोठं व्हायचंय ना, ज्याला पोटभर खायचंय त्यानं हळूहळू चाला. ज्ञानोबाराय म्हणतात, हळूहळू ढाळे ढाळे केतुले एक वेळी, मार्गाचे बळे निश्चित ठाके. माणसानं जीवनाचा प्रवास कसा करावा? हळू हळू हळू. कासव कसं पळतं? जोरात नाही, कासव मंद गतीनं चालतं आणि ससा दुडदुड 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 धावतो. पण ससा दमतो, बसतो, झोपतो, कासव त्याच्या मागून पुढे निघून जात. तसं माणसाचा प्रगती, हा माणसाने नित्य कर्म केलं पाहिजे, नित्य खटाटोप केला पाहिजे आणि नित्य कर्म करीत असताना त्यामध्ये देवाला विसरता कामा नये. हळूहळू चाला आणि हे करत असताना कोणी कोणासी न बोला.
विठ्ठल पाहावा विठ्ठल करावा विठ्ठल
प्रेम न व्हाळी मज झाली दिवाळी, काळे वनमाळी घरा आले गे माय. तो वनमाळी आपल्या अंतकरणामध्ये आला पाहिजे. ते नामस्मरण कसं करायचं तर विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा
विठोबा रखुमाई,
विठोबा
रखुमाई, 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 रखुमाई,
विठोबा रखुमाई.